महिला ग्राम महसूल अधिकारी सह एक खाजगी व्यक्ती अडकला एसीबीच्या जाळ्यात. जमीन फेरफार करून देण्याच्या मोबदल्यात मागितली एक हजार रुपयाची लाच रक्कम. महसूल विभागात लाचखोरीविना कामे होत नाही हे चित्र जग जाहीर आहे. यात अवैध गौण खनिज उत्खनन असो वा शेतीची फेरफारसह अन्य कामे विना देवाणघेवाण होत नाही अशी चर्चा सुरू होती. एसीबीने केलेल्या कारवाईमुळे त्यावर पक्की मोहर लागली आहे. अधिकारी स्वतः साफसुथरे असतात, मात्र खाजगी व्यक्तीच्या माध्यमातून वसुली करतात हे झालेल्या कारवाईवरून निश्चित झाले आहे. शेत जमीन फेरफार करण्याच्या मोबदल्यात तब्बल एक हजार रुपयाची मागणी करणारी एक महिला ग्राम महसूल अधिकारी सह एका खाजगी व्यक्तीवर लाच रक्कम घेतल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिनांक आठ मे रोजी दुपारी तलाठी कार्यालय चिखली येथे कारवाई केली आहे. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव उपविभाग अंतर्गत येणारे सडक अर्जुनी तहसील येथील ग्राम चिखली साजा क्रमांक सतरा येथे ग्राम महसूल अधिकारी या पदावर नुकत्याच नऊ महिन्यापूर्वी रुजू झालेल्या आरोपी कुमारी अश्विनी शंकर ठोंबरे वय चोवीस वर्ष असे असून त्या ग्राम रांजोना पोस्ट खांडेगाव तालुका वसमत जिल्हा हिंगोली येथील रहिवासी आहेत. तर दुसरे आरोपी खाजगी व्यक्ती ओमकार ताराचंद शेंडे वय बावन्न वर्ष राहणार कोडीटोला असे असून तक्रारदार वय चाळीस वर्षे यांच्या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग गोंदिया यांनी सापळा रचून दोन्ही आरोपींना ताब्यात घेत रात्री उशिरापर्यंत डुग्गीपार पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया पार पाडली असून दोन्ही आरोपींचे मुक्काम पोलीस कोठडीत होते. यातील तक्रारदार हे शेतकरी असून त्याची आई दिनांक चौदा अकरा दोन हजार तेवीस रोजी मरण पावली असून तिचे नावाने असलेली मौजा चिखली येथील सर्वे क्रमांक पाचशे छत्तीस ऑब्लिक एक ऑब्लिक ब शेत जमिनीचे सातबारा उतार्यावर तक्रारदारवर त्याचे भाऊ बहीण यांच्या नावाची नोंद घेणे होती. मात्र ही नोंद घेण्यासाठी आरोपी यांनी एक हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली असून तडजोड अंती आठशे रुपये देण्याचे ठरले. मात्र तक्रारदार यांना लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्यामुळे त्यांनी गोंदिया एसीबी कडे तक्रार केली. त्या आधारावर पडताळणी दरम्यान तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष आठशे रुपये खाजगी व्यक्ती ओमकार शेंडे यांनी कुमारी अश्विनी ठोंबरे ग्राम महसूल अधिकारी यांच्या सांगण्यावरून स्वीकारले. आरोपी कुमारी अश्विनी ठोंबरे यांची अंगझडतीमध्ये मिळून आलेली रोख रक्कम दोनशे पन्नास रुपये व वन प्लस कंपनीचा मोबाईल, तर आरोपी खाजगी व्यक्ती ओमकार शेंडे यांच्या अंगझडतीमध्ये लाच रक्कममध्ये स्वीकारलेले आठशे रुपये तसेच अठराशे रुपये आणि ओप्पो कंपनीचा मोबाईल मिळाला असून दोन्ही फोनची तपासणी करण्यासाठी जप्त करण्यात आले. तर आरोपी यांच्या राहते घराची झडती करण्यात येईल असेही एसीबी कडून सांगण्यात आले असून दोन्ही आरोपींना आज सायंकाळी गोंदिया येथील माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. मा न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावल्यास दोन्ही आरोपींचा मुक्काम भंडारा येथील जेलमध्ये होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. सदरची कारवाई उमाकांत उगले पोलीस निरीक्षक यांच्या सह सहाय्यक फौजदार चंद्रकांत करपे, संजय कुमार भोरे, मंगेश कहालकर, संतोष शेंडे, संतोष बोपसे, अशोक कापसे, कैलास काटकर, प्रशांत सोनवाने, संगीता पटले, रोहिणी डांगे, दीपक बाटबर्वे यांच्या पथकाने केली आहे. पाहत रहा Maharashtra Kesari News.